तर बघा काय सूचना आलेल्या आहे व्यवस्थापनासाठी व उमेदवारांची मुलाखत व अध्यापन कौशल्य नियोजनाबाबत नियोजनाबाबत आवश्यक सूचना. मुलाखतीसह पदभरतीचा विकल्प दिलेल्या व्यवस्थापनासाठी शिक्षक शिक्षणसेवक पदासाठीची मुलाखत व आस्थापन कौशल्यासाठी सर्वसाधारण गुणवत्ता यादी दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी पवित्र पोर्टलवर प्रसिद्ध करण्यात आली. या सर्वसाधारण गुणवत्ता यादीनुसार ज्या उमेदवारांची आपल्या व्यवस्थान व्यवस्थापनाकरता मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी शिफारस झाली आहे त्या उमेदवारांसाठी मुलाखतीचे नियोजन करायचे आहे. उमेदवारासाठीची शेड्यूल इंटरव्ह्यू कार्यवाही पवित्र पोर्टलवर केल्याशिवाय व्यवस्थापनाला निवडीची कारवाई करता येणार नाही, याची सर्व व्यवस्थापनाने नोंद घ्यावी. व्यवस्थापनाने पवित्र पोर्टलवर खालीलप्रमाणे कार्यवाही करावी. व्यवस्थापनाने लॉग इन केल्या लॉग इन केल्यानंतर अप्लिकंट इंटरव्ह्यू स्टेटस मेनू अंतर्गत शेड्यूल इंटरव्ह्यू यावर क्लिक केल्यानंतर सिलेक्ट राऊंड व ड्रॉपडाऊनमधून फेज टू रेग्युलर राऊंड निवडावा. त्यानंतर सिलेक्ट एज्युकेशन लेवल यावर क्लिक करून प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, अध्यापक विद्यालय यापैकी स्तर लेवल निवडावा. यानंतर सिलेक्ट अँड टाईपमधून आपले पद निवडावे. यानंतर सिलेक्ट मीडियममधून पदाचे माध्यम निवडावे. पोस्ट या मेनूमध्ये पोस्ट निवडावी. यानंतर सिलेक्ट सब्जेक्ट टाईपमधून विषय निवडावा. यानंतर मुलाखतीच्या नियोजनानुसार आपल्या मुलाखतीचा दिनांक व स्थळ नमूद करावं. त्यानंतर सर्व सर्च या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्या व्यवस्थापनाकडे मुलाखतीसाठी शिफारस झालेल्या उमेदवारांच्या संपूर्ण तपशिलाची यादी दिसेल. त्यानंतर उमेदवारांच्या यादीतील सिरियल नंबर या कॉलमपूर्वी असणाऱ्या एका बॉक्सवर क्लिक करत शेड्यूल इंटरव्ह्यू या बटनावर क्लिक केल्यानंतर उमेदवारांचा तपशील पॉपअपमध्ये दिसेल. तसेच तेथे यस, नो असे दोन बटणं दिसतील व यस या बटनावर क्लिक केल्यानंतर लगेच उमेदवारास आपण नियोजित केलेल्या मुलाखतीचा दिनांक व स्थळ याबाबतचा एस एम एस प्राप्त होईल. व्यवस्थापनांना मुलाखतीच्या नियोजनात बदल करणे आवश्यक वाटल्यास उपरोक्त क्रमांक तीनमध्ये नमूद केलेली कारवाई पुन्हा नव्याने करावी लागेल. मात्र सदरची कारवाई नव्याने करतेवेळी शेड्यूल इंटरव्ह्यू ऐवजी रिशेड्यूल इंटरव्ह्यू यावर क्लिक करून वरीलप्रमाणे कार्यपद्धती करावी लागेल. उमेदवारांनी लॉग इन केल्यानंतर अप्लिकंट फॉर्म मेनू अंतर्गत अप्लिकंट रिकमेंडेड स्टेटस यावर क्लिक केल्यानंतर सिलेक्ट इंटरव्ह्यू टाईप या ड्रॉपडाऊनमधून विथ इंटरव्ह्यू मेनू निवडावा. त्यानंतर सिलेक्ट राऊंड या ड्रॉपडाऊनमधून फेज टू रेग्युलर राऊंड यानंतर सबमिटवर क्लिक करावं. त्यानंतर व्ह्यू रिकमेंडेड इन्स्टिट्यूट लिस्ट या यामध्ये उमेदवारांना मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी शिफारस झालेल्या उमे व्यवस्थापनाचे नावं व त्यांनी नियोजित केलेल्या मुलाखतीचे स्थळ व मुलाखतीचा दिनांक दिसेल. व्यवस्थापनाने मुलाखत व अध्यापन कौशल्याबाबतची कारवाई करून उमेदवारांची अंतिम निवड यादी निवड विहित मुदतीत करावी याबाबतच्या सूचना यापूर्वीच पवित्र पोर्टलवर प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.